पंड्या इतका माज बरा नाही, पहिल्याच मॅचमध्ये रोहितसोबत गैरवर्तन. नेमकं काय झालं बघूया या व्हिडिओमध्ये सविस्तर. मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्समधील सामन्यात नवनियुक्त कॅप्टन हार्दिक पांड्याने रोहित शर्मासोबत चुकीचं वर्तन केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. रोहितसोबत पांड्याने नेमकं काय केलं तेच आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. I P L दोन हजार चोवीसमध्ये cricket चाहते मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्सच्या सामन्याची आतुरतेने वाट पाहत होते. हार्दिक पांड्या मुंबईचं नेतृत्व करताना तर रोहित शर्मा खेळाडू म्हणून मैदानात उतरल्यावर चाहते भावनिक झाले होते. मात्र काही वेळानंतर रोहित शर्मा आणि हार्दिक एकत्र दिसल्यावर चाहत्यांनी दोघांच्या नावाचा जल्लोष केला. मात्र पंड्याने मैदानात असं काही केलं की ज्यामुळे नेटकरी त्यांच्यावर टीका करत आहेत. नेमकं काय घडलं? हार्दिक पांड्या याने सामन्याला सुरुवात झाल्यावर कॅप्टन रोहित शर्मा याची एक दोन नाही तर चार वेळा जागा बदलल्याचं पाहायला मिळालं. कॅप्टन असल्याने त्याने फिल्डिंगची जागा बदलली तर काही हरकत नाही, पण त्याने ज्या पद्धतीने जागा बदलली ते चाहत्यांना काही पटलं नाही. पंड्या रोहितवर ओरडल्यासारखा बोलत होता. महत्त्वाचं म्हणजे रोहितलाही खरं वाटलं नाही, तो त्याला सीमारेषेवर पाठवत आहे. रोहित त्याला विचारत होता की मला पाठवत आहेस का? त्यानंतर रोहितलाही समजलं त्यालाच तो पाठवत आहे. रोहित काहीही बोलला नाही, थेट गेला आणि एक मॅच कॅचही त्यानेच पकडली. मात्र पंड्यांच्या अशा वागण्याने चाहते त्यांच्यावर भडकले आहेत. सोशल मीडियावर रोहितच्या बाजूने चाहते बोलत असून पंड्या घमंडी स्वार्थी असल्याचं म्हणत नेटकरी त्याला धारेवर पकडत आहेत. दुसरं म्हणजे पंड्याने आजच्याही सामन्यात पहिली ओव्हर टाकली. संघात एक से बढकर एक बॉलर असताना त्याने पहिली ओव्हर टाकल्याने त्याच्यावर टीका होत आहे. पंड्या गुजरातचा कॅप्टन असतानाही पहिली ओव्हर टाकायचा. टीम इंडियाच्या टी ट्वेंटी संघाचा कॅप्टन होता तेव्हाही त्याने पहिली ओव्हर टाकली होती. आजच्या सामन्यात पहिली ओव्हर घेतल्याने त्याच्यावर टीका होत आहे. पंड्याने आपल्या स्पेलमध्ये तीन ओव्हरमध्ये एकही विकेट न घेता तीस धावा बहाल केल्या आहेत. तर अशा प्रकारे हे जे घडलं आहे ते घडलं आहे कालच्या मॅचमध्ये, ज्याचे की मुंबई विरुद्ध गुजरात ही मॅच होती आणि ह्या मॅचमध्ये मुंबई इंडियन्सला सहा धावांनी पराभव पत्करावा लागला आहे. कारण की गुजरात टायटन्सने चांगल्या धावसंख्या उभारून मुंबईला कमी धावसंख्येत रोखले. तसेच गुजरातकडून शुभमन गिलने चांगली खेळी केली. त्यानंतर साई सुदर्शन या खेळाडूने देखील चांगले प्रदर्शन केले. तर मुंबईकडून कॉत्से या दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूने दोन विकेट्स घेतल्या, तसेच चांगला मारा देखील केला. परंतु मुंबई इंडियन्सला ह्या धावांचा पाठलाग करताना शक्य ते ते जे आपलं त्यांचं टार्गेट आहे ते पूर्ण करता आलं नाही. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.